आज आपण बनवतोय लाल भोपळ्याच्या कमी तेल पिणाऱ्या खमंग आणि खुसखुशीत पुऱ्या. हा अर्धा किलो लाल भोपळा आहे. तो स्वच्छ धुवून किसणीने किसून घेतला. भोपळा एकदम बारीक किसायची गरज नाही, थोडा जाड किसणीने किसला तरी चालू शकतं, कारण आपण तो शिजवून घेणार आहोत. आता एका कढईमध्ये 2 चमचे तूप घ्यायचं. तूप गरम झालं की त्यामध्ये हा लाल भोपळ्याचा किस घालायचा आणि 2 ते 3 मिनिटांसाठी मंद आचेवर परतून घ्यायचा. त्यामुळे भोपळ्याच्या किसाला सगळीकडून व्यवस्थित तूप लागेल आणि त्याचा जो कच्चापणा आहे तो कमी होईल. भोपळ्याचा किस जास्त शिजवायचा नाही, म्हणजे फक्त 50% शिजवायचा आहे, कारण पुरी खाताना आपल्याला तो किस थोडासा लागला पाहिजे. आता यावर 2 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आणि एक वाफ काढायची. गॅस कमीच ठेवायचा, गॅस वाढवायचा नाही. आता 2 मिनटं झालेत, झाकण काढून पाहू. आपला भोपळ्याचा किस अगदी व्यवस्थित तयार आहे, एकदम कच्चाही नाही आणि जास्त शिजलेलाही नाही. आता भोपळ्याचा किस आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. किस थंड झाला की तो एका वाटीने मोजून घ्यायचा, कारण आपल्याला त्या प्रमाणातच गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. आता हा भोपळ्याचा किस एक मोठी वाटी भरला आहे. त्यामध्ये आधी मसाले मिसळून घेऊ. मसाल्यामध्ये पाव चमचा हळद, 1 चमचा जिरा पावडर, 1 चमचा ओवा, 1 चमचा लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ आणि मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आणि हे सगळं एकत्र व्यवस्थित मिसळून घेतलं. आता यामध्ये आपल्याला पीठ घालायचं आहे. भोपळ्याचा किस आपण मोजला होता तो 1 वाटी भरला होता, त्यामुळे आता इथे 1.75 वाटी गव्हाचं पीठ आणि 2 चमचे बेसन घालायचे. 1 वाटी भोपळ्याच्या किसासाठी 1.75 वाटी गव्हाचं पीठ हे अगदी योग्य प्रमाण आहे, कारण पुरीसाठी आपल्याला घट्ट पीठ लागतं. आता हे सगळं व्यवस्थित एकत्र मिसळून घ्यायचं आणि छान जसं आपण नेहमीच्या पुरीसाठी पीठ मळतो तसं एकदम घट्ट पीठ मळून घ्यायचं. कदाचित 1 ते 2 चमचे तुम्हाला जादाचं पीठ लागू शकतं. आता या पिठाला थोडंसं तेल लावून एक 5 मिनटं आपल्याला हे बाजूला ठेवून द्यायचे. मी ते पिठावर पुऱ्या लाटल्या आहेत, पण जर तुम्हाला पीठ लावायचं नसेल तर तुम्ही नेहमीप्रमाणे पोळपाटला तेल लावून पुरी लाटू शकता. चपातीला जेवढा आपण गोळा घेतो त्यापेक्षा थोडा मोठा गोळा घेतला आहे आणि त्याची एकच मोठी अशी चपाती लाटून घेतली आहे. चपाती जास्त जाड नाही किंवा जास्त पातळ लाटायची नाही. आपण सिंगल एक एक पुरी तेलावर लाटू शकतो, पण त्याला थोडा जास्त वेळ लागतो. सकाळच्या घाई गडबडीमध्ये अशी चपाती करून त्याच्या पुऱ्या तयार केल्या तर लवकर काम आवरतं. आता इथे मी डब्याचं झाकण घेतलं आहे आणि त्याने पुऱ्या बनवणार आहे.
डब्यात झाकण किंवा एखादी वाटी जिचा काठ एकदम धारदार असेल अशी घेतली तरी चालेल. ही पुऱ्या करण्याची एकदम सोपी पद्धत आहे. यामुळे एकावेळी 4 ते 5 पुऱ्या तयार होतात. सकाळच्या घाई गडबडीत किंवा आपल्याकडे कोणी पाहुणे येणार असतील तेव्हा ही ट्रिक उपयोगास येते. एका वेळी सगळ्या पुऱ्या लाटून घेऊन मग आपण तळायला घेतलं तरी चालतं, कारण आपण ह्याला पीठ लावलेलं आहे त्यामुळे त्या चिकटत नाहीत. पुरी तळताना तेल एकदम गरम हवं आणि गॅस मध्यम हवा. पुरी तेलात सोडल्यानंतर ती लगेच हलवायची नाही, तिला आपोआप वरती येऊ द्यायची आणि मग झाऱ्याने हळूवारपणे थोडीशी दाबून घ्यायची, म्हणजे ती छान फुगते. पुरी फुगली की दुसऱ्या बाजूने परतून व्यवस्थित भाजून घ्यायची. मध्यम गॅसवरच पुऱ्या भाजून घ्यायच्या, पण एक 5-7 पुऱ्या तळल्यानंतर तेलाचं तापमान थोडं कमी होतं तेव्हा गॅस थोडा वाढवायचा आणि तेल तापलं की परत मध्यम करायचा आणि पुऱ्या तळून घ्यायच्या. अर्धा किलो भोपळा आणि 1.75 वाटी पीठ यामध्ये ते मध्यम आकाराच्या 21 पुऱ्या तयार झाल्या. या पुऱ्या सॉस, चटणी किंवा चहाबरोबर पण छान लागतात. अशा या खमंग खुसखुशीत पुऱ्या एकदा नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.